एन टी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहूयात सविस्तर वृत्त.
चला चला, महायुतीला बहुमत मिळालं, आता आपलं मंत्रीपद नक्की असं म्हणत काहींनी नवे कोट सुद्धा शिवून घेतले हो. आता शपथविधीचा मुहूर्तही निघाला आहे. अनेक आमदारांनी उद्या शपथ घ्यायची म्हणून गुडघ्याला बाशिंगही बांधलेला आहे, पण त्यांचे चेहरे पडतील अशी एक मोठी बातमी आता समोर आलेली आहे. मित्र हो नमस्कार. विधानसभेचा निकाल लागून दहा दिवस उलटले, बहुमत असूनही अजून सरकार स्थापन झालेलं नाही. आता अर्थातच उद्या म्हणजे पाच डिसेंबरचा मुहूर्त तर काढलेला आहे, ठरलेलाही आहे, पण तरीही भांडण, लाथाळ्या, कुरघोड्या आणि वाढत चाललेल्या मागण्या हे काही थांबलेलं नाही. पुढील काळात राजकारणाचे अनेक रंग पाहायला मिळणार आहेतच. एकनाथ शिंदे यांच्या नाराजीचे, त्यांच्या आजारपणाचे काही रंग गेल्या दहा दिवसात दिसलेले आहेत, आपण पाहिलेले आहेत, त्यावर राज्यभर चर्चाही होत राहिलेली आहे. गेल्या दहा दिवसापासून अनेक जण मंत्रिपदाचे स्वप्न पाहू लागलेले आहेत. अहो कुणी शपथविधीसाठी तर नवे नवे कोट सुद्धा शिवून घेतलेले असतील, पण हे कोट आणखी काही दिवस सांभाळूनच ठेवावं लागणार असल्याचं दिसत आहे. कारण आता जी माहिती समोर येते बघा, त्यानुसार जर पाहायचं ठरवलं तर उद्या म्हणजे पाच तारखेला फक्त तिघांचाच शपथविधी होऊ शकतो. उद्या म्हणजे गुरुवारी पाच डिसेंबरला मुंबईमध्ये आझाद मैदानात संध्याकाळी पाच वाजता भव्य शपथविधीचा सोहळा पार पडणार आहे या महायुतीच्या आता नव्याने येत असलेल्या सरकारचा. या शपथविधी सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री सह दोन उपमुख्यमंत्री फक्त एवढे तिघेच शपथ घेणार आहेत अशी माहिती आता बाहेर येते. महायुतीमधल्या खातेवाटपाचा निर्णय अद्याप झालेला नाही, म्हणून इतर मंत्र्यांच्या शपथविधीचा निर्णय अजून झालेला नाही. तूर्तास तिघांच्या शपथविधीला दिल्लीकडून ग्रीन सिग्नल मिळाला आहे अशी देखील माहिती आहे. मुख्यमंत्री कोण होणार, गृह खातं कोणाला मिळणार, अहो या अशा अनेक काही प्रश्नांच्या तिढ्यामध्ये गेले दहा दिवस असेच निघून गेलेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नाराजीचे लाड अजिबात न करता आणि रुसव्या फुगव्याचीही दखल न घेता भारतीय जनता पक्षाने आपली गाडी पुढे रेटलेली आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिलेदारांना भाजपाने चक्क फरफटत आपल्या माग येण्यास भाग पाडलेलं आहे, असं एकंदर चित्र या गेल्या काही दिवसात दिसून आलेलं आहे.
विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून दहा दिवस उलटून गेले तरी देखील अजून महायुतीत खाते वाटपाचा निर्णय झालेला नाही. सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असताना अचानक काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावाला निघून गेले. त्यानंतर रविवारी गावावरून परतल्यानंतर त्यांची प्रकृती आणखी खराब झाली. अशात सोमवारी रात्री भाजपाचे संकटमोचक समजले जाणारे गिरीश महाजन एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी ठाण्याला पोहोचले, त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. त्यानंतर मंगळवारी सकाळी एकनाथ शिंदे ज्युपिटरला गेले. पुन्हा काही त्यांनी तिथं चाचण्या तपासण्या काहीतरी झाल्या असतील. तिथं हे सगळं त्यांच्या प्रकृतीचं चेकअप झाल्यानंतर ते पुन्हा वर्षा बंगल्यावर परतले. त्यानंतर मात्र भेटीगाठीचं सत्र सुरू झालं. रात्री अचानक देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी पोहोचले. अहो, गेल्या काही दिवसापासून महायुतीत काही आलबेल नाही अशी चर्चा तर रंगलेली होती. त्याला अजून हवा मिळाली, बळ मिळालं. फाटलेल्या गोधडीला काही केल्या ठिगळ लावता येत नसल्याचं पुन्हा पुन्हा दिसत राहिलं. खरं तर बघा, गृहमंत्री पदावरून शिवसेना आग्रही आहे. उपमुख्यमंत्री यांच्याकडेच गृहमंत्री पद असतं असं म्हणत शिवसेना आणि शिंदे गटाचे अनेक शिलेदार गृहमंत्री पदावर ठाम आहेत आणि तिकडे दुसरीकडे भाजप गृहमंत्री पद सोडायला तयार नाही अशी माहिती आहे. अहो, राज्यामध्ये सरकार स्थापनेच्या हालचालींना आता वेग आलेला आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष आता इकडे लागलेलं आहे, कोण मंत्री कोण उपमुख्यमंत्री वगैरे. अशातच आता एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेमुळे राष्ट्रवादी अस्वस्थ असल्याचं म्हटलं जात आहे, घायाळ झालेले आहे. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार आणि शिवसेना शिंदे गटाला मोठ्या प्रमाणात जागा तर मिळालेल्या आहेत विधानसभा निवडणुकीत. त्यात सरकार स्थापन होत नसल्यामुळे राष्ट्रवादीत अस्वस्थता दिसून येत आहे. महायुतीकडे बहुमत असल्यानं किमान दोन पक्षासह मंत्रिमंडळाचा शपथविधी तरी उरकून घ्यावा या मागणीसाठी अजित पवार यांनी तर दिल्ली गाठली. महायुतीत ज्याचे जास्त आमदार त्याला जास्त मंत्रिपद असा फॉर्म्युला असल्याचं सांगण्यात येत आहे, पण राष्ट्रवादीला हा फॉर्म्युला मान्य नाही. राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट भाजप खालोखाल असल्यामुळं शिवसेने एवढीच मंत्रिपद राष्ट्रवादीनं देखील मागितली आहेत, म्हणजे अजित पवारांनी मागितले आहेत. आता या मागणीनं शिवसेना अस्वस्थ झालेली आहे. शपथविधीच्या तोंडावर राष्ट्रवादीनं नवा फॉर्म्युला आणल्यामुळं शिवसेना नाराज झाली आहे, घायाळ झाली आहे, कासावीस झाली आहे. त्यामुळं खाते वाटपाचा निर्णय न झाल्यामुळं गुरुवारी म्हणजे उद्या पाच डिसेंबरला मुख्यमंत्र्यांच्या सोबत दोन उपमुख्यमंत्री शपथ घेतील अशी माहिती पुढे आली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार बघा, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदेसह अजित पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. घटक पक्षांना मंत्र्यांच्या जागाचा फॉर्म्युला निश्चित झाल्यावरच इतर मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. त्यामुळं शपथविधीसाठी नटून बसलेल्यांना आता काही काळ थांबावं तर लागणार आहे. उत्साहाने शिवलेले नवे कोट अंगावर चढवायला थोडा अवधी तर आता लागणारच आहे. खाते वाटपाचं घोंगडं किती काळ भिजत पडतंय त्यावर पुढचा शपथविधी ठरेल. <laughs> तोपर्यंत तिघे मंत्रीच म्हणजे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री राज्याचा कारभार पाहतील. मंत्रिपदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या किती जणांचे स्वप्न साकार होतील हे मात्र पाहावं लागणार आहे. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा.